अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या मातीच्या चॅनलवरती. आणि आज आपला आलो आहे सोनारपाड्याला. अ, मी फ फर्स्ट टाईम इकडे आलो आहे सोनारपाड्याला, कारण की आमचा एवढा वेळा योग आला नाही, अ, काही कारणास्तव आपण येऊ शकलो नाही. पण आज अ, खरंच अ, आज एक चांगला योग जुळून आला आणि अ, माझ्या मित्रांनी सुद्धा आपल्याला साथ दिल्यामुळे आपण सोनारपाड्याला येणं पॉसिबल झालं. त्यामुळे माझ्या मित्राचा सुद्धा सिद्धार्थ निकम याचा सुद्धा आभार की त्यांनी मला आज अ, हा चान्स दिला. आणि आता आपण आलो सोन्याच्या गोट्यावरती आणि आपण समोर बघू शकता आपला अ, चतुर्थ हिंद केसरी सोन्या आहे पन्नास पन्नास, त्यानंतरला अ, मानक्या आहे छोटा मानक्या, आणि त्या साईडला आहे अ, आपला बावऱ्या पन्नास पन्नास. तर आज आपण दावण वगैरे बघूया, गोटा वगैरे चेक करूया यांचा आणि खूप मजा करूया. धन्यवाद.
आणि त्याला तीन.
आणि बाकी दुधाव्यतिरिक्त काय काय असतं?
संध्याकाळी व्यतिरिक्त हेच कडबा, वाडा, मका, ऊस आणि बीट. दुधाने बैलाला ताकद येते.
मित्रांनो बघू शकता आता बावऱ्याला.
मित्रांनो, सोन्याच्या धावणीवरती हा लागलेला समोरचा जो पोस्टर आहे तो बघू शकता, तो कैलासवासी सोन्या हिंदकेसरी हा त्यांचा सगळ्यात जास्त आवडता बैल होता दादांचा आणि त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दादाचं नाव केलं. आणि त्याचबरोबर चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, त्याच्यानंतरला हिंदकेसरी मानक्या, डबल हिंदकेसरी बारका सोन्या, त्यानंतर जॉन्ट्या आणि बावऱ्या. तर असं हा सोन्या फॅन क्लबचा हा मस्त छान असा बोर्ड तुम्ही बघू शकता बाहेर, अं, जो जयदादांच्या गोट्याच्या बाहेर लावला आहे. आणि सगळ्या बैलांची कमालच आहे दादांची. आणि चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या.
सोन्याला पाजलं का नाही?
मांजरी पक्क्या तुझ्यासाठी फिरते का?
दिलाय त्यांनी. आता मार खातील तरच पळतील, नाही तर असं नाही जाणार. एक एक त्यांना धबाशा द्यायला लागेल.
म्हशी तुमच्याच आहेत का?
काय?
म्हशी
हम्म, बैलांसाठी.
बैलांसाठी.
माग उभा राहा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही समोर आता सोन्याला पण दूध पाजतोय. लगेच. मित्रांनो आपण पण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला पण घरात स्वतःच्या मुलाप्रमाणे बैलाला मित्रांनो पावला.
त्यांच्या आता बाटलीमध्ये दूध भरतो.
अरे करतो बादशाह.
तर मग आपल्यासोबत आहे बावऱ्या पन्नास पन्नास बघू शकता आणि आहे छोटा मानक्या. खूप ॲग्रेसिव्ह आहे दावणीला सुद्धा. अजून व्यसन नाही टाकले त्याला, कारण की अजून छोटा आहे तो. छोटा अजून थोडा मोठा झाला की त्यांना व्यसन वगैरे टाकतील. आणि हा आपला सर्वांचा लाडका सोन्या. सोन्याचं बघू शकता, जरा तब्येत जरा ठीक नाही त्याची, त्यामुळे थोडंसं आत्ता दूध पाजवण्यासाठी आम्ही सुद्धा त्याला मदत केली आहे थोडी आणि मजा आली. पहिला अनुभव होता आपल्या आपल्या सोन्यासाठी थोडीशी मदत किंवा सेवा करण्याचा एक क्षण आला आपल्या आयुष्यामध्ये, तेच आपल्यासाठी खूप आहे. आणि बघू शकता पोज एक नंबर. आम्ही सकाळी खूप लवकरच आलो सोन्याच्या गोट्यावरती, कारण की आपल्याला लवकर असेल तर खूप गर्दी असते दिवसभर, यांना पाहण्यासाठी लोक येतात लांबून लांबून. तर आज आपण लवकरच येऊन म्हटलं आपण थोडी सोन्याची भेट करून जावी. तर बघू शकता तुम्ही. आणि थोडासा आजारी असल्यामुळे थोडं थोडंसं त्याला त्रास होतोय आता, अजून होईल तो ठीक लवकरच. आपल्या चॅनलकडून तर सोन्याला खूप शुभेच्छा की लवकर ठीक होऊ दे आणि आपल्या परत बिनजोडचा अड्डे गाजवण्यासाठी आपल्या मुंबईमध्ये तो परत मैदानात येऊ दे, हे आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया की सोन्या लवकरात लवकर बरा होऊ दे.
हे पटकन बैल बांधायचा, सकाळ टाकून घे.
इथे थोडे पायाला त्याच्या दुखापत आहे, पण पाय टेकवण्यासाठी थोडा प्रॉब्लेम होतो त्याला. तो स्वतः स्वतः एक्सरसाइज करतोय, तो स्वतः एक्सरसाइज करतोय तो लवकर ठीक होण्यासाठी. बघू शकता, म्हणजे पहिलं पण किती शहाणे असतात, तर ती एक्सरसाइज तो स्वतःहून करतोय. अशा पद्धतीची गाठ आहे थोडी त्याच्या पायाला, त्यामुळे त्याला थोडासा प्रॉब्लेम होतोय चालायला वगैरे, धावू शकणार नाही येतो, त्यामुळं थोडासा उशिरा होय का होईना पण तो परत अड्ड्यामध्ये येईल आणि आपला परत बिनजोडचा आपला नाव कंटिन्युअसली आपल्या जयेश दादाचा ठेवेल, हे आपण प्रार्थना ठेवूया. आता परत विचार केला तर आता खूप वेळा सोन्या हिंदकेसरी झाला आहे आपला आणि अजून काही दिवसानंतर तो रिकवर झाल्यानंतर चांगलाच काम करेल.
तर धरमदादा पण आहे आपला सोबत. सकाळी लवकर सगळी मंडळी येऊन सोन्याची सेवा करण्यात मग्न असतात. त्याला आलाय तर त्याला सावलीला सोन्याला इकडे बांधलाय या साईड. धरमदादा आहेत आणि बावऱ्या आणि आपला मानक्या, सर्व मंडळी सकाळी कामात व्यस्त आहेत. दूध पाजणी झाली आता, त्यांच्या खाद खाद्याचं वगैरे बघूया आता थोड्या वेळाने वाडा वगैरे त्यांना देण्यात येईल. आणि बैल बघू शकता एकदम ॲक्टिव्ह आणि सुंदर असं बैल आहेत, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेला आपला सोन्या आपल्यासमोर दिसतोय आपल्याला. आणि बिंजोडचा ऑल टाईम फेवरेट सर्वांचंच आहे सोन्या, त्यामुळं सोन्याला सर्व पाहण्यासाठी व्याकुळ असतात. पण आज आज सुद्धा त्याच असा फ्रेश वाटतोय सोन्या. मित्रांनो मित्रांनो हा बघताय चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या पन्ना पन्नास त्याचा छकडा आहे हा, इथे असा लावलेला असतो. मित्रांनो आपण आलो होतो सोनारपाड्याला आणि बघू शकता हा छकडा आहे, हा आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या ह्याचा छकडा आहे हा. आणि याच्यावरती आता शिकावं म्हटलं तर आपला छोटा बावऱ्या आणि छोटा मानक्या सुद्धा याच्यावरती शिकतात सध्या. आणि याच्यामुळे काय होतं की छकडी हा सोन्या लांब मापाचा बैल असल्यामुळे ना त्याला छकडी मोठी लागते. तुम्ही छकडीचा माप बघू शकता, छकडी मोठ्या मोठ्या साईजची आहे त्यासाठी, कारण की त्याचा मापच तेवढा आहे, त्यामुळे त्याला एवढा मोठा छकडाच लागतो. तर बघू शकता तुम्ही छकड्याचा आणि सोन्याच्या शिंगांना कलर असतो तसाच कलर आहे याला. आणि छकडी पण मोठी आहे आणि खूप छान बनवली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावरती नाव पण आहे आरिफ नांदे यांच्याकडून यांचा नंबरसुद्धा आहे तिथे. जर कुणाला अशा छकडी बनवायची असेल तर त्यांच्याशी संपर्क तुम्ही साधू शकता आणि अशा पद्धतीच्या छकडी तुम्ही बनवून घेऊ शकता त्यांच्याकडून. जशी आपली सोन्याची छकडी आहे तशी तुम्ही सेम छकडीसुद्धा ते बनवून देऊ शकतात तुम्हाला. त्यामुळे तुम्हाला जर छकडी हवी असेल तशी तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकताय. आणि आपण आज सोनारपाड्याला आलो होतो गोट्यावरती, कारण की आपल्याला पण खूप दिवस झाले आपला माझ्या मित्रांचे सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत होते, जसं सिद्धार्थ निकम यांचे सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ चालू होते सोन्याचे. आणि मला पण मनापासून खूप इच्छा होती की आपल्या सोन्याला एकदा भेटावं, कारण की तो महाराष्ट्राची शानच आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूप नाव केलं आहे, आपल्या महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं नाव केलं आहे. महाराष्ट्राबाहेरसुद्धा जेवढे जिल्हे आहेत, जेवढे राज्य आहेत त्याच्यामधून सुद्धा सो- सोन्याला तेवढेच चाहते आहेत, त्याचे फॅन क्लब आहेत त्यांचे. आणि खरंच आम्ही सुद्धा खूप सोन्याचे फॅन आहे. जेवढी मुंबईमध्ये बैलं आता चांगल्या पद्धतीने पळतात, जेवढे नंदी आहेत मुंबईमध्ये तेवढ्या सगळ्यांचे सुद्धा मनापासून आपण फॅन आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदा परत एकदा पब्लिकला दाखवा की हा जो छकडी आहे ती कशा पद्धतीची आहे. आणि ह्याच्यामधूनच सोन्या चतुर्थ हिंद केसरी झाला, आता अशी ही छकडी आहे. तर या छकडी बनवण्यासुद्धा सुद्धा आभार आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवली आहे. मांडणीसुद्धा बघू शकता, दोऱ्या वगैरे कसे बांधायला लागतात आणि ह्याचं फिटिंग असावं लागतं प्रॉपर, कारण की बैलाला पळताना जो जोर लावावा लागतो तो ह्या दोरीच्या माध्यमातून होतो. म्हणजे जेव्हा जेव्हा गळ्यामध्ये त्याच्या दोरी बांधली जाते आणि हे जे फिट फिट करण्याचे जे वादी आहेत ते फिट केले जातात, कारण की जेव्हा बैल आता जोर पुढे जेव्हा स्पीड घेतो तेव्हा हे सर्व व्यवस्थित बांधलं गेलं खूप गरजेचं आहे. त्यामुळं छकडी जोराने येते आणि वेग भेटतो गाडीला. त्यामुळे हे सुद्धा बांधणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. जेवढं बैलाचा रेस करू शकतो तेवढं हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर परत एकदा आपण गोट्यावर जाऊया आणि सोन्याला परत भेटूया.
आणि आपल्या बावऱ्याचं तर काय सर्व चालूच आहे.
चालू आहे आता थर्टी बघू झाला.
म्हणजे एकतीस तारखेला जो अड्डा होईल तिकडे आपल्याला बावऱ्या दिसेल.
जायचं.
आणि बाकी मग नियोजन कसं चालू आहे सोन्याचं?
चालू आहे नियोजन, बैल थोडं चालू जरा झालाय रिकवर. आज पोनी टाकून बघूया कसं कसं करतो तो, त्यानंतर अड्ड्यात दिसेल बैल.
त्याचा प्रॉब्लेम तो पायाचा सॉल्व्ह नाही झाला का अजून?
नाही झालं, दाखव ना सबस्क्रायबर लोकांना, युट्यूबर लोकांना.
हम्म, तो तो पाय उचलून धरतो ते दाखवलंय आपण.
तुम्ही युट्यूबरच्या माध्यमातून पुन्हा एकदा दाखवा. आज आता आता काढलाय का त्याची व्हिडिओ?
हा, त्याची काढली आता.
आता ते दाखवा, आलं समजून नाही लोकांना की अजून बैल इंजर्ड येते
हम्म बैल जेव्हा रिकवर पूर्ण होईल व्यवस्थित तेव्हा आपल्याला नक्कीच अड्ड्यात दिसेल धावताना.
तेव्हा अड्ड्यात दिसेल.
चला.
Thank you दादा. आज मित्रांनो खूप दिवसानंतर आपण सोन्याच्या गोट्यावर आलो होतो आणि आता सोन्याला पोहणीसाठी नेणार आहेत. जशी पिकअप आली तसं उठून उभा राहिला पटकन, पिकअपकडे बघतोय. तर त्याला घेऊन जाऊया आता, पोहणी बघूया आज सोन्याची कशा पद्धतीने होणार आहे. आणि हा आहे बावऱ्या पन्नास पन्नास एक नंबर, आणि हा आपला छोटा मानक्या पन्नास पन्नास. आता सोन्याची पोहणी आज बघणार आहे मित्रांनो. आज मी फर्स्ट टाइम अड्डा इकडे यांच्या गोट्यावरती आलो आणि आज पोहणी बघण्यासुद्धा योग आपल्याला भेटतोय. ते खरंच अविस्मरणीय आहे, कारण की याला फक्त आपण यूट्यूबवरच्या माध्यमातूनच बघितला होता. पण आज जयेशदादा पण भेटले आणि चेतनदादा पण भेटले आणि आज आप आता आपण सोन्याला जाऊया आणि सोन्याची पोहणी वगैरे बघूया कशा पद्धतीने होते ती. थोडा पायाला त्रास आहे मित्रांनो, उचलून टाकतो पाय, पूर्ण प्रॉपर फोल्ड नाही होत त्याचा पाय.
हा जयदादांचा मुलगा आहे सामर्थ्य, सामर्थ्य पण आहे.
हो हो.
टेम्पोत भरून आता पोहण्यासाठी आपण चाललोय. तर मित्रांनो, आपण सोनारपाड्याला आलो होतो आणि आता आपण पोहणी बघायला सोन्याची जाणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असाल तर पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून सर्व ॲक्टिव्हिटीज तुम्हाला दिसतील आणि असंच प्रेम दाखवत राहा मित्रांनो. तर जाऊया आता तळ्यावरती आणि सोन्याची पोहणी बघूया.
आता समोर आशिष म्हात्रे आणि सूरज दातेलकरनी पण हजेरी लावलेली आहे पवनीसाठी.
मी तिकडे उतरणार पुढं. आपल्या लागेल पण त्याचा.
गावाहून आलेले सर्व.
नाही.
हो, बघली मी तेच केले.
नाही?
अस्सी अस्सी जास्त.
जाऊ दे बी आहे ना एक तिकडे घ्यायचं.
किधर से?
तिसरा राऊंड, सोन्याचा तिसरा राऊंड चालू झाला आता.
या राऊंडसाठी चालू झाला मित्रांनो.
पूर्ण लाईनपर्यंत पुढेपर्यंत जाणार. झाड आहे तिथवर जाऊन परत रिटर्न येतो सोन्या. सोन्याचा राऊंड आलाय परत. हा दुसरा, तिसरा म्हणायला गेला, तिसऱ्या फेरीसाठी गेला होता आणि हा कंप्लीट झाल्यावर त्याला बाहेर काढतील आणि मग छोट्या मानक्याला मग सोडतील आतमध्ये. बाहेर आता पोहणी टाकून.
तर आता मित्रांनो सोन्याची पवनी झालेली आहे. आता बघू आपण जाऊ गोठ्यावरती आणि पवनीचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करतो.
पुऱ्यावर.